नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे बाहुबली इथून. हातकणंगले तालुक्यातील बाहुबली इथल्या आचार्य शांतिसागर महाराज साधकाश्रममध्ये रांगोळी इथल्या वीर महिला मंडळ सदस्य आणि अन्य महिलांनी भेट दिली. कुटुंबापासून दूर असलेल्या या महिलांसोबत सर्वांनी केलेली हितगुज ही हृदयस्पर्शी ठरली. जागतिक महिला दिनानिमित्त विविध उपक्रम अनेक ठिकाणी साजरे होतात. यावेळी काही महिलांनी एका आगळ्यावेगळ्या पद्धतीने महिला दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. अनेक वृद्धाश्रमामध्ये महिलांना आधाराची गरज असते, त्यामुळे या निमित्ताने आपण अशा महिलांशी हितगुज साधून त्यांच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करण्याचा निर्णय घेतला. यावेळी साधकाश्रममधील महिलांची भेट घेऊन त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या, त्यांच्याशी चर्चा करत त्यांच्या मनाची दारे उघडण्यात आली. त्यांनी या कार्यक्रमाचा मनमुराद लाभ घेतला. काही वृद्ध महिलांनी मिठीत घेतल्या, त्यांच्यासोबत खूप गप्पा मारल्या. यावेळी त्यांच्यासाठी काही मनोरंजनात्मक कार्यक्रम घेऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी वेगळा प्रयत्न केला गेला. खूप दिवसांनी असं आम्ही खळखळून हसलो अशी प्रतिक्रिया अनेक महिलांनी व्यक्त केली. आलेल्या महिलांच्या सोबत गप्पा मारताना काहींना घरची आठवण झाली आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. आज घरचे लोक आलेत असं वाटले असंही त्या म्हणाल्या. शेवटी या महिला परतताना प्रत्येकजण जवळ येऊन आमच्या पाठीवर हात ठेवून परत या, आम्ही वाट बघतो असं बोलल्या. यामुळे भेटीसाठी गेलेल्या अनेक महिलांचे डोळे पाणावले. यामध्ये भारती पाटील आळते, कल्पना पाटील वळिवडे, विनोदनी शिखरे, सुनीता खंजिरे, सुनीता पाटील, स्नेहा चौगुले, मोहिनी पाटील, अमृता जंगले, स्वाती पाटील, मनीषा पाटील, सरिता पाटील, प्रगती पाटील, शकुंतला पाटील, अर्चना मगदूम यांनी सहभाग घेतला.
विचार करणं आणि आपला स्वतःचं कल्याण करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. जवळजवळ तुमच्या सगळ्यांच्या बऱ्याचशा तुमच्या घरच्यांच्या सगळ्यांचा अडचणी म्हणा किंवा तुमचे हे ते सर्वसाधारण माझ्या कानावर आलेले आहेत, तुमच्याबद्दल सद्भावना आहेत, हे आहेत. तर तुम्ही ते आता ह्या सगळ्यांनी सांगितलंय, पण तरी आणि मी सांगते, कांचनताईंनी खूप चांगली तुमची सगळ्यांची सोय केलेली आहे. तुमची सोय करून ह्याची गरज ओळखून त्या स्वतःही इथं राहिल्या तुमच्यासाठी. कोल्हापूर सोडून, आपली मुलं सुना सगळं सोडून तुमच्यासाठी राहिल्या. त्या स्वतः तुमच्यासाठी स्वयंपाक बनवत होत्या, करत होत्या. तुमच्या चेहऱ्याची खुशी बघाय बघितल्यानंतर त्यांना समाधान वाटत होतं. तर हे समाधान द्यायचं आपण प्रयत्न करायचं आहे. आमच्यासारखे लोक येतील, चार शब्द सांगतील आणि जातील, पण स्वतःचं समाधान तुम्ही स्वतः शोधायचं आहे आणि त्या समाधानामध्ये राहायचं आहे. ह्या जगामध्ये कोणी कुणाचं नाही आहे. आज जन्मायचं आहे आणि उद्या जायचं आहे. जीवन एक क्षणभंगूर आहे. आणि आता सगळीजण, मी पण तुम्ही पण, आपण सगळेजण बोनस जीवन जगत आहोत. घेतलाय तो सोडणार आहे की नाही मला माहित नाही, सोडलेला श्वास घेणार आहे की नाही हे पण माहित नाही. म्हणून बोनस जीवन, त्याचा लाभ आपण कसा घ्यायचा हे आपण सगळ्यांनी ठरवायचं आहे. त्याप्रमाणे आपण राहायचं आहे. नेहमी विचार चांगला करायचा. काही तुम्हाला त्रास होत असेल, गैरसोय वाटत असेल, तिथे बरेच लोक आहेत सगळे सेवा करणारे. आणि सुद्धा आता आम्हाला जरा यायला वेळ झाला, त्यामुळे ते इथे सांगून लवकरच गेले. त्यांच्या जीवनात सुद्धा कसे प्रसंग येतात बघा. एकच एक मुलगा एकुलता, पण तो पण थोडासा ताप आलेल्या निमित्त होऊन चार दिवसात तो निघून गेला. म्हणजे आई वडिलांना दुःखी करून गेला, पण ते सगळं विसरून ते रोज सकाळी तुमच्यासाठी येतात, दिवसभर इथं राहून संध्याकाळी परत जातात. हे आपण फक्त एकमेकांना मानसिक आधार, समाधान द्यायचं आहे आणि आपण ते समजून घेऊन आनंदात राहायचं आहे. कोणी कुणाला देऊ शकत नाही आणि कुणाचं आपण घेऊ शकत नाही. फक्त दुःखात आपण असं झालोय, काय करायचं बघ एवढंच आपण म्हणू शकतो आणि त्यांच्या पाठीवरून फक्त हात फिरवू शकतो. पण ते दुःखही तुम्ही देऊ शकत नाही आणि दुसरे लोक घेऊ.